हिरवा मटार सध्या बाजारामध्ये आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये आणि सोबतच अतिशय स्वस्त दरामध्ये मिळतोय आणि याचे फायदे एक ना अनेक आहेत. जसं की हा मटार हृदयासाठी फायदेशीर आहे, डायबिटीससाठी उपयोगी आहे, डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगला आहे, याच्यामुळे आपलं वजन नियंत्रित होतं, इम्युनिटी वाढते, हाडे मजबूत करतो, यासारखे एक ना अनेक फायदे. आता आपण हा मटार खातो पण मुलं खातात का तेवढ्या आवडीनं? तर नाही. हे सगळे फायदे मुलांना देखील मिळाले पाहिजेत आणि हा मटार त्यांनी आवडीनं खाल्ला पाहिजे. याच्यासाठी आज एक भन्नाट रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर काय केलंय, इथं या पातेल्यामध्ये मी दोन ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आता दोन वाटी मटार टाकून घेऊयात. मटार शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तो असतानाच मुळात सॉफ्ट असतो. तर आता त्यामुळे काय करायचंय, उकळी आलेल्या पाण्यात हा मटार टाकल्यानंतर साधारण पाच ते सात मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचंय. मटार शिजतोय तोपर्यंत आपण आपली पुढची तयारी करतोय. त्यासाठी इथं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं लसूण सोबतच आपल्याला हे वडे जेवढे तिखट करायचे त्या हिशोबाने हिरव्या मिरच्या घ्यायच्या. अगदी आपलं थोडेसेच पदार्थ होते आणि तरी देखील इथं तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे हे बारीक झालेले आहेत. तसं बघायला गेलं तर जेव्हा असे थोडे इन्ग्रेडियंट असतात ना मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होत नाहीत, पण आपला हा जो ब्लेंडर आहे ना अतिशय सुंदर आहे. हे ब्लेंडर मी टॅग केलेलं आहे, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. सहा ते सात मिनिटांनंतर मटार तुम्ही बघू शकता छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे ना. आता मी गॅस बंद करते आणि हा मटार आपण साईडला काढून घेऊयात. मी मॅशर घेतलेला आहे, याच्याऐवजी तुम्ही ग्लास किंवा फुलपात्र काहीही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं आपल्याला मटार मॅश करून घ्यायचा आहे. पूर्णही आपल्याला याची काही पेस्ट वगैरे करायची नाहीये, फक्त हलक्या अशा पद्धतीनं हे थोडंसं चुरल्यासारखं करायचं आहे. तर इथं बघा मी असा हलका असा हा मॅश करून घेतलेला आहे. एकतर शिजल्यामुळे तो पटकन मॅश होतो, आपल्याला पूर्णही एकदम याची पेस्ट करायची नाहीये, हलके एक हात दोन एक हात दोन असे याचे तुकडे राहिलेले आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला हा चुरून घ्यायचा आहे. आता याच्यामध्येच आपण हा जो आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा केलता तो टाकून घेऊयात. तुम्हाला कितपत तिखट करायचंय त्या हिशोबानं तुम्ही हे टाकायचंय. थोडीशी हळद, एक मोठा चमचा धणा पावडर, एक मोठा चमचा जिरा पावडर, तर हे हा आहे ओवा अर्धा चमचा. मटार जास्त प्रमाणात जर खाण्यात आला तर गॅस होऊ शकतो, त्यामुळे तसं होऊ नये यासाठी इथं मी अगदी चिमटभर हिंग घेतलेलं आहे. आणि लहान मुलांना आवडावं यासाठी इथं आपण पाव चमचा चाट मसाला घेत आहोत. आपण वापरलेली ही स्पेशल अशी धना पावडर तुम्ही सुद्धा घरबसल्या ऑर्डर करू शकता. फक्त धना पावडरच नाही तर अस्सल सोलापुरी काळा मसाला, कांदा लसूण मसाला, लाल चटणी, सोलापुरी शेंगदाणा चटणी यासारखे अनेक मसाले आहेत जे की अगदी फ्री शिपिंगमध्ये तुम्ही घरपोच मिळवू शकता. वाट कशाची बघताय? आत्ताच आपले मसाले ऑर्डर करा. इन्क्वायरीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबतच स्क्रीनवरती व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. यानंतर इथं आपण एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा चिरून घेतलाय, तो टाकून घेऊयात. असा हातानं चुरून घ्यायचा, म्हणजे हे सेपरेट सेपरेट होतं. आणि सोबतच एक वाटी चाळून घेतलेलं हे बेसन पीठ, चवीनुसार मीठ आणि सगळ्यात शेवटी आपला हा देखना दिवा. या रेसिपीमध्ये तरी थोडासा कमी कामाचा आहे, कारण की ऑलरेडी आपला मटार पण हिरवा आहे, पण तरीही चव छान लागते, त्यामुळे कोथिंबीर आवर्जून टाकायची आहे. आणि आता काय करायचं, सुरुवातीला पाणी टाकायचंच नाहीये आणि हा अशाच पद्धतीने आपल्याला हे एकजीव करायचे. अगदी आवश्यकता वाटलीच तर एक ते दोन चमचे पाणी टाकणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे काय आपण याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे आणि मीठ टाकलंय, तर त्यामुळे कांद्याला पण पाणी सुटतंच आणि असंही आपला मटार देखील ओला होता, त्यामुळे आपल्याला अजिबातच पाण्याची आवश्यकता लागलेली नाहीये. छान घट्टसर असा हा गोळा मळला गेलेला आहे. पीठ तयार केल्यानंतर मी हात स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता इथं कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेले, त्यातलंच थोडंसं तेल हातावरती लावून घेतलंय आणि आता आपल्याला अशा पद्धतीनं याचे वडे करून घ्यायचे. वडे करत असताना आहे ना खूप जास्त जाड पण नाहीत करायचे बरं का, म्हणजे काय होतं परत मग आपल्याला त्याला तळायला जास्त वेळ द्यावा लागतो. तर हे अशा पद्धतीनं हे वडे करताना हा जो कांदा आपण याच्यामध्ये टाकलेला आहे ना, तर तो असा खूप पातळ चिरत बसायचा नाही, थोडासा जाडसरच राहू द्यायचा. म्हणजे काय होतं माहिती का, एकतर तो वडा खाताना त्याची चव आपल्याला छान लागते आणि सोबतच दिसायला सुद्धा अतिशय सुरेख असा दिसतो. आपण हे जे प्रमाण घेतलंय ना, एवढ्यामध्ये साधारण अकरा आपले वडे तयार झालेले आहेत. तेल सुद्धा छान असं गरम झालंय, आता आपण सोडून घेऊयात. लगेचच याला स्पॅच्युला किंवा उलटणं लावायचं नाहीये, गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवायचा आहे. सुरुवातीला थोडंसं त्याला तयार होऊ देऊयात आणि नंतर पलटी करायचं. तर इथं तुम्ही बघू शकता छान अशा पद्धतीनं आपले हे वडे तळले गेलेले आहेत. सोबतच याचा जो रंग आहे तो सुद्धा सुरेख अशा पद्धतीचा आलेला आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन हे वडे तळले जातात. काढून घेऊयात.
तर हे घ्या, अतिशय स्वादिष्ट आणि सोबतच कमी वेळेमध्ये तयार होणारे हे मटारचे वडे तयार झालेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता अप्रतिम अशा पद्धतीचा याला रंग आलेला आहे आणि याच्यामध्ये तर सगळं तिखट मीठ सगळं व्यवस्थित आपण टाकलेलं आहे, त्याच्यामुळे कशाबरोबर सर्व करावा हा प्रश्नच नाही. तरीही जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर सर्व करू शकता, पण मी तर काय म्हणते माहितीये का, हे असेच एन्जॉय करा. हम्म, छान मस्त अतिशय उत्तम झालेले आहेत. वरच्या साईडनं हलके असे खरपूस तळले गेलेले आहेत, आतमधून सॉफ्ट आहेत आणि खात असताना मधनंच कुठेतरी कांद्याचा फ्लेवर, कुठेतरी जो वाटाणा आहे ना त्याचा अर्धा भाग जो त्यात शिल्लक राहिला होता ना त्याचा फ्लेवर अप्रतिम असा लागतोय. एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण की कमीत कमी साहित्यात तयार होते आणि थोडीशी वेगळी सुद्धा आहे. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.